हंडोरे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हंडोरे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
हंडोरे साहेब आंबेडकर
छत्रपती शिवाजी राजे यांचा, छत्रपती शिवाजी महाराज
महाराजांचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, माननीय चंद्रकांत हंडोरे साहेबांचा, भीम शक्ती सामाजिक संघटनेचा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, हंडोरे साहेबांचा, अजित पवार, अजित पवार, महारवती जमीन लाटणाऱ्या अजित पवारांचा, महारवती जमीन बळकावणाऱ्या अजित पवारांचा, पार्थ पवारांचा, पार्थ पवारांचा. फडणवीस साहेब तुम होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
फडणवीस साहेब तुम होश में आओ,
होश में आओ, होश में आओ.
अजित पवार को खाली लाओ,
खाली लाओ, खाली लाओ.
अजित पवार को खाली लाओ,
खाली लाओ, खाली लाओ.
अजित पवार तुम्ही राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
अजित पवार तुम्ही राजीनामा द्या,
राजीनामा द्या, राजीनामा द्या.
भीम शक्ती सामाजिक संघटनेचा, भीम शक्ती सामाजिक संघटनेचा, हंडोरे साहेबांचा, जातीवादी सरकारचा, फडणवीस सरकारचा.
जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम, जय भीम,
जय भीम. बाबा.
ही आंदोलन संपूर्ण महाराष्ट्रामध्ये होत असून याची अशाच पद्धतीने जोपर्यंत आमच्या जमिनी, महारवतनी जमिनी असो, गायरान जमिनी असो, या ठिकाणी मिळालेल्या ज्या काही ठिकाणी गेल्या आठवड्यामध्ये अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांनी मुंडवा या ठिकाणी असलेली जमीन, महारवतनाच्या नावानं असलेली जमीन, अठराशे कोटीची जमीन जवळजवळ तीनशे कोटी रुपयेमध्ये त्यांनी या ठिकाणी गिळली आणि ती ही बातमी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पसरली आणि महाराष्ट्रामधून आणि आदरणीय आमच्या संघटनेचे नेते चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या आदेशानुसार बाबा ही अशा पद्धतीनं आपल्या महारवतनी जमीन लाटत आहेत, त्यांना कुठंतरी या ठिकाणी आळा घालण्यासाठी संघटनेच्या वतीने या ठिकाणी मोठ्या प्रमाणात आंदोलन झालं पाहिजे, केलं पाहिजे. कमीत कमी त्यांची जागा या ठिकाणी दाखवून देण्यासाठी आणि आमच्या आजपर्यंत घेतलेल्या ज्या जमिनी आहेत, महारवतनी जमीन असतील, इनामी जमीन असतील, गायरान जमीन असतील किंवा या ठिकाणी दिलेल्या फॉरेस्टच्या जमीन असतील, या जमिनी बळकवण्याचं काम ही महाराष्ट्रात असलेली धनदांडगी उद्योगपती, व्यापारी या सर्वांनी या ठिकाणी गिळंकृत केलेलं आहे. तेव्हा त्या जमिनी आम्हाला पुन्हा एकदा या ठिकाणी मिळाव्यात अशी या ठिकाणी आमच्या आमदार खासदार खंडोरे खंड हंडोरे साहेबांची या ठिकाणी मागणी आहे. आणि त्या मागणीनुसार आम्ही या ठिकाणी आज रस्ता रोको आंदोलन आमच्या सोलापूर शहर जिल्ह्याच्या वतीने केलेलं आहे. आणि लवकरात लवकर या ठिकाणी आमच्या जमिनी जर परत नाही मिळाल्या आणि अशा पद्धतीचे प्रकार वाढत असतील तर या ठिकाणी भिमशक्ती सामाजिक संघटना आजच्या प्रमाणे रोजच या ठिकाणी रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही.
साहेब, ते पार्थ पवार यांचा डायरेक्ट संबंध नाही असं समोर आलं.
नाही नाही पार्थ पवाराचा त्या ठिकाणी असलेल्या बोपोडी जमिनीचा या ठिकाणी जो संबंध होता किंवा त्याचं जे प्रकरण बाहेर आलं जो दोन नंबरचं, त्यामध्ये त्यांनी खुलासा केला की त्याच्यामध्ये संबंध नाही. परंतु ह्या जमिनीमध्ये त्यांनी संपूर्ण त्याचे बॉन्ड गेलेलं आहे, त्यांचे सह्याचे पत्र आहेत, बाहेर स म्हणजे प्रसिद्धी माध्यमावर ते प्रसिद्ध झालेले आहेत, त्यामुळे ते नाही असं म्हणायचंच नाही. अजित पवारसुद्धा असंच सांगतात की माझ्यावर या ठिकाणी निवडणूक आली की माझ्यावर आरोप होतात, मग तुम्ही करायचंच कशाला अशा पद्धतीने गुन्हा आम्हाला म्हणायचं आहे. तुम्ही एक जबाबदार व्यक्ती आहेत, तुम्ही सर्व झटकून देताय माझा संबंध नाही, माझा संबंध नाही. अजित आधी पार्थ पवार का दुसऱ्याच पोरगा आहे का त्याचाच पोरगा आहे ना, मग त्याची जबाबदारी स्वीकारून त्यांनी राजीनामा द्यायला पाहिजे. माझा संबंध आहे, माझा संबंध नाही, तुझ्या पोरानेच केलं एवढं मोठं कौतुक का दुसऱ्यांनी केले का? त्यामुळे आमचं असं स्पष्ट म्हणणं आहे की अजित पवारांनी नैतिक जबाबदारी स्वीकारून आणि देवेंद्र फडणवीसांनी या ठिकाणी नैतिक जबाबदारी स्वीकारून अजित पवारांचा या ठिकाणी राजीनामा घ्यावा, तरच खऱ्या अर्थाने या महाराष्ट्रामध्ये लोकशाही या ठिकाणी जिवंत असल्याचं या ठिकाणी सार्थक होणार आहे. नाही तर या ठिकाणी असणारे संपूर्ण तुम्ही जे करायला लागला ती हुकुमशाही पद्धतीने करायला असा या ठिकाणी अर्थ या ठिकाणी झालेला आहे.
ते सत्तर हजार कोटीचा पण घोटाळा केला म्हणून आरोप केला जातो अजित पवार.
सत्तर हजार कोटीचा घोटाळा केला असला तरी सुद्धा त्यांना या भारतीय जनता पार्टीच्या लोकांनी स्वच्छ करून घेतले त्यांच्या मशीनमध्ये. आणि कितीतरी वरण काय जरी केलं त्याचा काय फायदा होणार नाही. त्यांची आता सध्या सती सत्तर हजार कोटीची फाईल ठेवलेली आहे. अजितदादा जर वळवळ केली की परत या ठिकाणी काढणार आहेत, त्यामुळे अजितदादा वाचणार आहेत असं कोणीही समजू नये. आणि अजितदादांनी केलेलं पाप आहे किंवा ती सत्तर हजार घोटाळा ही महाराष्ट्रातल्या लहान लहान पोरापर्यंत या ठिकाणी पोहोचलेला आहे.
उमेदवार उमेदवार.
हा.
ते मागासवर्गीयाचे हृदय सम्राट माननीय खासदार चंद्रकांतजी हंडोरे साहेब यांच्या आदेशानुसार जे पुण्यामध्ये जवळजवळ महारवतनीचा जो घोटाळा झालेला आहे त्या घोटाळ्यासंबंधात आम्हाला हंडोरे साहेबांनी आदेश दिलेले आहेत की पूर्ण महाराष्ट्रभर आतापर्यंत जे धनदांडग्यांनी जमिनी लाटलेल्या आहेत ते जम जमिनी तुटक्या पैशात देऊन त्यांना वेगवेगळे आमिष दाखवून त्यांच्या जमिनी लाटून मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार केलेला आहे. या भ्रष्टाचाराविरोधात आम्ही भिमशक्ती सामाजिक संघटनेच्या वतीनं महाराष्ट्रभर आंदोलन करण्याचं ठरवलं. त्यामुळं हे सोलापूर शहरामध्ये आमच्या साहेबांच्या आदेशानुसार आम्ही आंदोलन केलेलं आहे.
पुढची भूमिका काय असणार आहे तुमची?
पुढची भूमिका आम्ही अजित पवार जोपर्यंत राजीनामा देत नाही आणि तोपर्यंत त्यांची भ्रष्टाचार जी मालिका संपत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन करत राहणार. एवढं बोलून मी दोन शब्द.